यवतमाळ शहरातील शारदा चौकात मॉकड्रिलमध्ये युवक गंभीर जखमी यवतमाळ शहरातील शारदा चौकात केलेल्या दहशतवादी मॉकड्रिल चाचपणी पोलीस विभागाच्या अंगलट आली दंगासदृश्य परिस्थिती घडल्यास ती नियंत्रण आणण्याची मॉकड्रिल सुरू असताना त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं अश्रू कांड्या उडवण्यात आल्या यातील एक अश्रूकांडी त्या ठिकाणी असलेल्या युवकाच्या डोळ्यात गेल्याने तो गंभीर जखमी झाला त्याला तात्काळ पोलिसांनी शासकीय रुग्णालय उपचाराकरता नेले मात्र जखम गंभीर असल्याने डॉक्टरांनी शहरातील नवसंजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले यानंतर संजीवनी हॉस्पिटल यान इथंही प्राथमिक उपचार करून प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून त्या युवकाला पोलिसांनी तात्काळ नागपूर इथं पाठवण्यात आले या संदर्भात युवकाच्या आई वडील व पत्नी शहर पोलीस स्टेशन इथं या संदर्भात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेण्यास शहर पोलिसांनी स्पष्ट नकार दिला व त्यांना तिथून हकलून लावण्यात आल्याचा आरोप यावेळी युवकाच्या पत्नीनं केला मेरे शोहर का नाम शाहरुख अली है शाहरुख अली है और उनके अब्बू का नाम तसव्वर अली है पुलिस लोक शारदा चौक पे बम ब्लास्ट फोड़ने फोडणे लिए आहे थे तो उन्होंने जिसकी वजह से मेरे शोहर को नुकसान हुआ और उनकी आँखें दोनों भी अंधी हो गई इसके हम लोग पहले सिटी पुलिस स्टेशन में रिपोर्ट करवाने के लिए गए तो उन लोगों ने हमारी रिपोर्ट एक्सेप्ट नहीं की किए उसके बाद हम लोग एस के पास गए तो एस ने भी हमें बोले कि सिटी सिटी पुलिस स्टेशन में जा रिपोर्ट करवाओ उसके रिपोर्ट करवाने के बाद भी एस सिटी पुलिस स्टेशन वालों ने हमारी रिपोर्ट नहीं ली और हमें निकाल दी मांग क्या है? मांग हमारी इस मांग ये है कि हमें हमें तीन बेटियां हैं और हमारे वालिद भी नहीं है जिंदा और हमारे बेटियों की परवरिश करने वाला कोई है नहीं तो हम हमारी ये मांग है कि हम पुलिस वालों को हमको इंसाफ दिलाओ करके पुलिस वालों के लिए हम ये करें गणपति पुरा या शारदा चौक गए थे पोलीस स्टेशन अवदुधवाडी पोलीस स्टेशन यवतमाळ शहर जिल्हा वाहतूक शाखा येथील अधिकारी कर्मचारी यांच्या मुबलक स्टाफसह ड्रिल प्रक्रिया सुरू असताना ड्रिलचे सर्व प्रक्रिया करताना लोकांना वारंवार सूचना देऊन मागे पांगवण्यात येत होतं इवन ट्राफिक दोन्हीकडचंच था, ट्राफिकसुद्धा थांबवण्यात आलं होतं सदर ड्रिलच्या वेळेस योग्य ती काळजी घेण्यात आली वारंवार लोकांना मागे त्या ड्रिलची एक मोकळी जागा असते त्या मोकळ्या जागेपासून वारंवार मागे ठेवण्यात आलं आणि जे या प्रात्यक्षिक करण्यात जे हे अनुभवी असतात त्याचे डी आय यांना प्रचारण करण्यात आलं होतं आणि मॉकड्रील शांततेत चालू असताना मॉकड्रील संपल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं का दोन व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत त्या स्टेनसेल स्टेन ग्रेनेड फोडल्यामुळे आणि ते लागलीच आम्ही त्यांना उपचारार्थ वेगवेगळ्या दवाखान्यात नेलं आता सध्या एका यु तरुणाला डोळ्याला जखम झाल्यामुळे त्याचा नागपूर येथे उपचार सुरू होतो